राम राम मंडळी, कलियुगाचा वारा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपल्याला आजची स्टोरी बघायची, दारूनं घातला घोळ, भावकीनं घातला मेर, नेमकं काय प्रकरण आहे हे बघायचं. याच्यासाठी आपल्याला जायचं आहे कर्नाटक राज्यात आणि बेळगाव जिल्हा. बेळगाव जिल्ह्यातील शहाबाद हे गाव आहे, मोठं गाव आहे, कारण की तिथं सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणजे 17ची बॉडी, सर्वात मोठं गाव असल्यामुळे 17ची बॉडी असल्यामुळे मोठं गाव आहे. म्हणून ह्या गावातून बेळगावपर्यंत ॲटोचा रिक्षा वगैरे धंदा चालायचा. त्या ठिकाणी एक बुकनट्टी एक कुटुंब राहतं. त्याच्यातील बसवराज बुकनट्टी आणि वय वर्षे 30 आणि त्यांची पत्नी अक्षदा वय वर्षे 24 आणि त्यांना एक मुलगा होता. यांचं कुटुंब तर चांगलं होतं, होतकरू तरुण, चांगला तडफदार, होतकरू आणि मेहनती. हा काय करायचा, शेती करायचा. कारण वायला निघले, दोघं भाऊ होते, वायले निघले, वायला निघल्यानंतर याला काही जागा आली नाही. मग हा एक भाड्याचं घर घेतलं आणि तिथं आपला संसार मांडला. संसार मांडल्यानंतर त्यानं तिथं संसार चालू केला. पण त्याच्यानंतर शेतीवर तुम्हाला माहिती मित्रांनो काही होऊ शकत नाही. त्याच्यासाठी त्यानं काय केलं, एक ॲटो घेतली आणि ॲटो आपली बेळगावपर्यंत, शहाबादहून बेळगावपर्यंत न्यायची आणि ते तर प्रवाशाची ने आण करायची आणि शेती पण करायची. याच्यावर त्याचा चांगला उदरनिर्वाह चालला. पण तुम्हाला माहिती आहे, ड्रायव्हर लाईनमध्ये माणूस घुसला की त्याच्यात काही ना काही एक व्यक्ती येतोच, कारण ड्रायव्हरला नाद खूप लागतात. तसंच याला थोडा दारूचा नाद लागला, कारण मित्रमंडळ भेटायचे, घे थोडी थोडी घे, काही होत नाही, बियर म्हणजे दारू नाही, दारू म्हणजे बियर नाही, असं म्हणून म्हणून त्याला सुरुवात, कोणाचीही सुरुवात ही बिअरपासूनच होती. कारण डायरेक्ट इनडायरेक्ट कोणी काही म्हणत नाही, मला देशी पाहिजे, देशीचा खांबा किंवा एखादी मॅकडॉल रम वगैरे अमुक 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 अशा काही दारू मागत नाही कोणी. सुरुवात कोणाची पण सुरुवात ही लहान व्यसनापासूनच सुरुवात होते. तशी त्यानं त्याच्या एका मित्राने त्याला बिअरमधून सुरुवात करून दिली. मग याच्या जो हात खेळता पैसा राहायचा, शेतीचा पैसा प्लस मध्ये राहायचा, प्लस ॲटोचा पैसा, असा त्याचा उदरनिर्वाह चालला. आणि याचं लग्न 5-6 वर्षापूर्वी पहिलं झालेलं होतं. त्याला एक 5 वर्षाचा मुलगा. असं छोटं कुटुंब, लहान कुटुंब, सुखी कुटुंब. पण त्याच्यात काय झालं, दारू आली. आता दारू आल्यानंतर दारू घोळ घालतेच. तुम्हाला जरी असं वाटत असेल, कोणी सांगतं नाही बुवा तुम्ही दारू घेतल्यानंतर तुमचा रात्रीचा स्टॅमिना वाढतो, तुमचं हे होतं, तुमचं ते होतं, तुम्ही ले टाइम टिकता, असं होतं तसं होतं, यानं काहीच होत नाही मित्रांनो. तुम्हाला खरं सांगतो, दारूनं काहीच होत नाही. दारू पिल्यानंतर तुमच्या ती मस्तकात चढते, मस्तकात गेल्यानंतर तुमच्या मेंदूला बधीर करते. बधीर केल्यानंतर तुम्हाला असं 2-3 मिनिटाला असं वाटतं मी 20-25 मिनिटं टिकलो की काय.
पण घालचे पार्टनर तुम्हाला साथ देत नाही, कारण त्याला वास येतो, उग्र वास, दारूचा वास चालतो. तुम्ही लक्षात घ्या, एखाद्या दारू पिणाऱ्याचा वास घ्या तुम्ही, किती उग्र प्रमाणात येतो. तसं ते असते, इतका उग्र वास येतो ना, ती स्त्री त्याच्यात काहीच होत नाही, हिटवर येत नाही, काहीच नाही, काहीच नाही, ते काही वाटत नाही. तिला असं वाटतंय मेलं उतराव कधी बाजूला कधी व्हावं, म्हणजे ती तुमच्यासोबत एक्साइट होत नाही. आणि तिथंच कसा दारून कसा घोळ केला, आता याला लागलेलं होतं व्यसन दारूच. हा काय करू लागला, पहिला कमी कमी प्याता प्याता जास्त जास्तच प्यायला लागला. मग आता हिची पण काहीतरी भावना अनावर झाल्या, अनावर भावना व्हायच्या, ती तशी तडफडत रात्र जागायची, काढायची अक्षदा. मग तिचं नजर असेच आणि एक दारू पिणाऱ्याचे जास्त दारुड्या दिसला की मग बाजूचे शेजारी पाजारी लक्ष ठेवून असतात. का लक्ष ठेवून असतात, त्यांना माहित असतं की 100% बेकाम होणार आहे. कारण की याची फक्त काही दिवसानंतर जर तो रात्रंदिवस जर दारू पीत जर असेल मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर दारू लागत असेल, दुपारा लागत असेल, संध्याकाळी लागत असेल, एक लक्षात ठेवा, काही दिवसानंतर त्याची फक्त चुंगी फक्त आणि फक्त मुताच्याच कामी येते, कारण तिनं काही होत नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यासाठी दारूपासून व्यसनापासून दूर राहा. दारू तुमचा याच्यावर सेक्स स्टॅमिनावर नाही. तुमचा सर्व सेक्स स्टॅमिना वाढवायचा असेल तर तुमच्या डोकं, तुमचं मस्तिष्क आणि तुमचं मेंदू त्या ऊर्जा निर्माण व्हायला पाहिजे, ती ऊर्जा होत नाही आणि मेंदू त्या दारूनं बधीर होतो. आणि बधीर झाल्यानंतर सर्व नासाया ढिल्या होत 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 जातात आणि त्याचा परिणाम उलटा होतो. आता जरी काही लोक सांगत जरी असले तरी तसं होत नाही. फक्त हे नवीन पोराला बेवडं बनवण्याचं सर्वात मोठं साधन म्हणजे की दारूनं बॉ स्टॅमिना वाढतो. म्हणजे जे कोणी दारू पित नाही त्याला दारू प्यायला लावायचं म्हणजे हे साधन आहे. आणि त्याच्यानंतर ज्याला बेवडं बनवायचं त्याच्यासाठी हे अतिशय उपयुक्त असं उदाहरण आहे की नाही बा तो दारू पी सेक्स स्टॅमिना वाढतो. असं ज्याच्यासोबत झालं, याचा सुखी संसार सुरू, त्याच्या याच्यात विघ्न कालवलं, हे रात्र दिवस ते ततार पडायचे. हा जायचा 2 मिनिटात आपला 1-1.5 मिनिटात 5 मिनिटं पण नाही, 1 ते 1.5 मिनिटात कार्यक्रम उरकायचा, बाजूला व्हायचा. मग अशी ती तार पडायची. पण तिचं वय वर्ष 24 होतं. मग तिनं जागीच बघितलं, भावकीतलं मानतेच बुकनट्टी. आता बघा, हे बुकनट्टीची एक लक्षात ठेवा, भावकीतली तुमची लहानी भावजई असो किंवा मोठी भावजई, मोठी भावजई बहिणीप्रमाणे, लहानी भावजई मोठी भावजई आईप्रमाणे, लहानी भावजई ही बहिणीप्रमाणे बहीण समजायचं आणि आपलं कार्यभार उरकायचं. कारण की यांच्या नादी लागायचं नाही. कारण की तुम्ही कितीही जर का यांच्यावर जर वाईट नजर ठेवली तर तुमचं फक्त 2 ते 3 वर्ष तुम्हाला कुठून पैसा येईल हे तुम्हाला कळणार नाही. आणि एकदा तुमच्यासोबत पैसा न पाठ फिरवली, तुमचं सगळं भुईसपाट झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला बघायचंय ज्यांनी भावकीतल्या भावजईसोबत, चुलतेसोबत, काकेसोबत, चुलत मिलत बहिणीसोबत, ज्याच्यासोबत ज्याशी शारीरिक संबंध आले किंवा सासऱ्या सुनाचे संबंध आले, ते तुमच्या गावात, तुमच्या वाडी वस्तीवर, तुमच्या शहरात तुम्ही बघा उदाहरणं. ते 4-5 वर्षे त्यांना पैसा कुठे ठेवा हे कळालं नाही. आणि शेवटला असे काही धुळीस मिसळले मित्रांनो की ते कुठलेच राहिले नाही. त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगतो, ही नीतिमत्ता जाऊ देऊ नका. आणि इथं तेच झाले. इथं आपल्याला बघायचंय काय झाले नेमकं, काय गोळ घातलाय आणि काय क्राईम घडलाय आणि नेमकं यांचं काय सुखी संसार चालू होता, कसा विध्वंस झालाय. याच्यातून हा मानतेज वय वर्षे 24, हा तर बिना लग्नाचा सटसट करणारा विषय नाही. याचा नागराचा फळा घासून घिसून तयारच होता. ही जमीन कोणती पण नांगरायला तयारच. तो कार्यकर्ताच म्हणजे खतरनाक. आता हा काय मग ही त्याला हसायची समवयस्कर दोघ जण बोलता बोलता यांचं झंगाट जुळलं, लफडं जुळलं. हा बारदाना चांगला होता. तुम्ही मसाल बारदाना म्हणजे काय, अहिल्यानगर, पुणे तिकडे जे कांदे भरते ते चवाळ्यात पोत्यात, त्याला तिकडे बारदाना म्हणतात. आमच्या इकडच्या जे विदर्भ आणि मराठवाड्याच्या बाउंड्रीवर आहे, आमच्या इकडे बारदाना म्हणजे माल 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 म्हणजे तुम्ही पुन्हा मसाल माल म्हणजे काय, जे तुमचं भांडवल असतं, तुमचं जे ठोकाठाकी असते, तुम्ही ठोकी आणि ती ठोकी, त्याला जे ठोकी असते त्याला आम्ही बारदाना म्हणतो. सगळं स्पष्ट शब्द सांगायचं म्हणलं काय असं ते तो बारदाना. आता हे चांगलीच हे काय, हे दोघं जणांचे पानं पानं बोलणं बोलणं, वहिनी वहिनी भाऊजी भाऊजी करता करता याचा टाक टुक टाक टिक टुक टाक सुरू झालं आणि यांचा कार्यक्रम सुरू झाला. आता तुम्ही किती सांगा, मांजर किती डोळे लावून दूध पिलं तर ते एक ना एक दिवस उजेडात येतं. असाच एक दिवस आला, हा दारू पियत बसेल असताना तिथं त्याच्या गावातला एक जण आला आणि त्यानं बरोबर फुसकी सोडली की तुझ्या बायकोचं आणि तुझ्याच भावकीतला मानतेजी याचं तिचं सुरू आहे. मग या दोघा जणांत यानं घरी आला, इलं कुठलं पाहिलं, कुटायचा हाणायचा मारहाण करायचा, भांडणं सुरू झाले. एक दिवस त्यांना असं ती म्हणायची मी कुठंच नाही शपथा घेणार, म्हणजे जी रंडी असते ती सती परिवर्तेच्या आव्हानात असते. असे ते तुम्ही बघत असाल तुमच्या गावात जी रंडी असते ना तिला सती सती होती, ती जर कोणी काही म्हणलं ती लगेच लगेच डोक्यावर घेणार, ती म्हणणार मी तशी का मी अशी का तशी का, पहिली ती छेनाल तीच असते. लक्षात ठेवा, या छेनालकीच्या पहिल्या कार्यक्रम असतो. कारण त्या आता तुम्ही किती लपून लपून लफडे केले तर त्या ताबडतोब ओळखू लोकायला येतात. असं ते म्हणायची नाही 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 नाही, पण त्यानं ज्यावेळेस तिचा मोबाईल चेक केला, बघितल्यानंतर मानतेचा मोबाईल नंबर काय येतो तुला, का त्याच्यासोबत व्हॉट्सअपवर बोलते, असं करते म्हणून. मग ही काय करायची, यानं ज्यावेळेस मारलं यानं मारहाण केली की बेळगाव मधलं चिकोर्डी म्हणून तिचं गाव होतं बाजूला, बेळगावच्या बाजूला तिचं माहेर होतं, ती तिथं माहेराला निघून जायची. माहेराला निघून गेली. नंतर हा पुन्हा आणायला गेला, इथं सांगायला गेला तो की सासरवाडीला की बा हिचं असं असं आहे, ते तसं तसं आहे. आता तुम्ही विचार करा, लेकीची समजूत काढायच्या ऐवजी लोक आजकाल लेकीचा गुन्हा पदरात घालायला तयार आहे आणि जावायला ठोकायला तयार आहे. तसंच इथं झालं. त्यांना सांगायला गेलं बा तुमच्या मुलीच्या अनेक संबंध असं आहे तसं आहे. उलट तिथल्या सासरच्या मंडळीनं त्यांच्या मुलीला समजून सांगण्याच्या ऐवजी, अक्षदाला समजून सांगण्याच्या ऐवजी बसवराजलाच चांगला महाराजा प्रसाद दिला आणि पाठवून दिलं. सांगितलं तू बेवडा आहे, तू काही म्हणतो, दारू पितो, हे झालं ते झालं, त्याच्यावरच आरोप अन्याय आरोप केले आणि आमची मुलगी तशी नाही असं नाही म्हणून त्यालाच मारहाण केली. मग हा गुपचूप बसला, घरी आला आणि घटनेच्या अगोदर 1-2 महिन्यांना अगोदर काय झालं, बसवराजला पक्की खबर भेटली की आज सुरू आहे. तेव्हा गाडी आपली स्टँडला लावली, सीटं भरत असताना त्या दिवशी काय केलं, मानतेच घरात घुसल्याबरोबर त्याला फोन केला एका जणानं, सांगितलं की तुझ्या घरात मानतेच गेला, तू पटकन घरी ये. याची गाडी भरेल होती, यानं तशीच गाडी सोडली. घरी येऊन बघतोय त्याच्या घरात त्याच्या डोळ्यासमोर नंगा नाच सुरू होता. कारण दोघं पण विना कपड्याची आणि दोन्ही शरीर गरम शरीर एकमेकाला चिटकलेली आणि भेटलेली त्याला दिसली. ज्यावेळेस त्याचा राग अनावर झाला आणि त्यानं दोघांना पण असं काही मानतेच असा खूप कुठला आणि बायको तर तुम्ही विचारूच नका, अक्षदात अशी खूप हाणली त्यानं, एवढी हाणली एवढी हाणली, काळी निळी केली. काळी निळी केल्यानंतर तिला इतकं वाटलं की हा आता आपल्याला जीवच मारणार असा, 100% मारणार, याच्यात शंकाच नाही. तिला शंकाच आली की याने इतकं जर वाजवलं आज आणि त्याला जर वाजवलं, दोघा जणांनी तो आटपला नाही, कारण तो ते दारूच्या अंमलाखाली नव्हता. त्यानं बघितलं अरे आता जमत नाही, लगेच बाई उठली आज झिंगाट पळून लगे आपल्या माहेराला चिकोर्डीला निघून गेली. आज चिकोर्डीला गेले, पोरगं 5 वर्षाचं पोरगं टाकून गेले. आता मग हा काय केलं, हा बसवराज त्या दिवशी काही ॲटो नेली नाही, कारण याच्या डोक्यात ताण आला, यानं पुन्हा 90 आणली. आणि त्याच्याच भावकीतला एक विठ्ठल बुकनट्टी, विठ्ठल बुकनेट्टी, वय वर्ष 28. आज भाऊबंदच येते, किती केले भाऊबंद हे पक्के वैरी असते, तुम्हाला सांगायचं नको काही नको. भावकी ते भावकी आणि गावकी, गावकी आणि भावकी खतरनाक कार्यक्रम आहे. तुम्ही बघा, कुठेही बघा तुम्ही भावकीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आजपर्यंत तेच चालत आले. सक्का भाऊ भाऊ, सक्का भाऊ पक्का वैरी, चुलत भाऊ निलत भाऊ हे सगळे पक्के वैरी असते. याच्यावर कधीच विश्वास ठेवायचा नाही, याच्यापासून कधी दूरच राहायचं. यशा आहे म्हणले त्याच्या नादी लागायचं नाही. आता हा विठ्ठल आहे, विठ्ठल बुकनट्टी, याला काय केलं, बसवराज बुकनट्टीनं सांगितलं, अरे म्हणे असं असं झालं तसं झालं, मी पकडलं. ते म्हणे, तुला मारायचं मी तुला मदत करतो. आता हे दारूच पिणार, त्याला दारू पाजली होती. तर मी ठीक आहे, याचा कार्यक्रम करून टाकू आपण. कार्यक्रम करायचा म्हणल्यानंतर म्हणे हा काय करतो, हा बेळगावला कामाला जातो. बेळगावला कामाला गेल्यानंतर दुकानावर कामाला हा कधी येतो, बेळगावमधून 8ची गाडी म्हणे आपल्या गावाला येणार, 8ची गाडी शहाबादला येणार आहे, ती 8:30 पर्यंत आपल्या शहाबादला उतरती येते. 8:30च्या टायमाला ह्यो रस्ता वावर याचं, वावरात त्याचं घर आहे, हा घर एकटा जाणार इथं त्याला कार्यक्रम करू म्हणे कोण नसलं तर. त्या दोघा जणांनी ठरवलं, कोयता गीता घेतला आणि दिवस उजाडला 17 सप्टेंबर 2025 रोजी. बरोबर मानतेजा शहाबाद आणि बेळगाव, बेळगाव शहाबाद ह्या गाडीनं रात्री 8च्या गाडीनं बसला आणि 8:30 वाजता शहाबादमध्ये उतरला. उतरल्यानंतर तिथून तो शेतातल्या आपल्या रस्त्यात जाण्यासाठी पाण्या रस्त्याने तो चालू लागला. चालू लागल्यानंतर तिथं काही कोणी नव्हतं, शेत दूर होतं, 1-1.5 किलोमीटर अंतरावर त्याचं घर शेतातलं. ते चालले असताना हे दोघं जण लपून बसले होते. त्याने बघितलं मागं कोणी नाही पुढं कोणी नाही. एका जणाने त्याला मिठी मारली आणि एका जणाने त्याला कोयत्याचे वार केले. कोयत्याचे असे काही वार केले छातीत, पोटात, मानेवर, चौक जागीच त्याचा मानतेचा गतप्राण झाला. गतप्राण झाल्यानंतर त्यांनी बघितले हा निश्चित पडलाय. आणि हे दोघं जणांनी काय केलं, तिथून पळ काढला. पळ काढला तर हा जो बसवराजी हा तसाच रातचा निघाला आणि तिथून चिकोर्डी इथं सासरवाडीत गेला. सासरवाडीत गेल्यानंतर त्यानं घर ठोठावलं बायकोचं आणि उघड उघड म्हणे. तिनं काही उघडलं, तिला माहित होतं दारू पिणार आहे आणि हे आता काहीतरी कांड करेल. आणि तिला पहिली धाक होता की आपल्याला आपल्या नवऱ्याने रंगे हात पकडले, आता आपलं काही खरं नाही, आपल्याला हे वाजवणार. तर इकडं काय झालं, इकडं हे 8:30 9ची घटना घडली. तर 11, 10, 11च्या टायमाला एक जण रस्त्यानं दुसरा चालत असताना त्याला दिसला आणि त्यानं फोन करून तिथं मानतेच्या घरच्याला कळवलं. तिथून कळवल्यानंतर त्यांनी काय केलं, घरचे आरडाओरडा झाले, गावातले लोक जमले, बाजूचे शेतातले लोक तिथं आले आणि त्यांनी बघितलं की बघितल्यानंतर त्यांनी काय केलं, एका जणानं काय केलं, यमक मर्डी पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशन अंतर्गत गाव येत होतं, त्या गावाला त्यांनी फोन केला पोलीसवाल्यांना. तिथं पोलीसवाले आले, पंचनामा केला आणि PM ला बॉडी पाठवून दिली. पाठवून दिल्यानंतर त्यांना आता पहिलं त्यांचं काम होतं पकडायचं. आणि तिथं सांगितलं की बाबा त्यांच्या त्या मानतेच्या आईनं आणि बहिणीने सांगितलं बाबा आमच्या मुलाचं या अनैतिक संबंध भावकीतच, आमच्या भावकीतच.
बसवराज याच्या पत्नीसोबत होते आणि यानंच याचं कांड केलेलं असावं. बघा, ही म्हणजे अनैतिक संबंध सगळ्या गावात चर्चा होती. त्याच्या घरी घराच्या घरा सगळं माहित होतं. फक्त एक दावड कोण गेला पोर पोरगे म्हणून जाऊ द्या, करू द्या, करू द्या, करू द्या, असा कार्यक्रम होता. यांना जर घरच्यांनी जर आळा घातला असता तर आज त्यांचा मुलगा वाचला असता. यांनी मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला, कारण वाचवायचं काय, त्याच्यामुळे होते होते हे बेवडे काही कामाचं नाही, असं नाही तसं नाही. पण एक लक्षात ठेवा, कोण कधी काय होईल, मानवाचा दानव कधी होईल हे सांगू शकत नाही. कारण हा जरी तुम्हाला बेवडं असं तसं दिसत असेल, पण यांना गुपित घाला करून मानतेचा काटा काढला. मग ज्या टायमाला त्यांनी बघितलं, ज्या टायमाला त्यांनी सांगितलं की ही याची बायको कुठे, तर त्यांनी सांगितलं ही चिकोर्डीला गेलेली. चिकोर्डीला मग इथल्या पोलीसच्या हेमकमर्डी पोलीस जे उपनिरीक्षक आहे जावेद मुशकपुरी यांनी ताबडतोब पुढच्या पोलीस स्टेशनला फोन केला आणि सांगितलं चिकोर्डीमध्ये अशा अशा लोक ठिकाणचं घर आहे, त्या त्या ठिकाणी जाऊन चौकशी करा. तिथं पोलीसवाले गेले, त्यांनी विचारलं, त्यांनी सांगितलं रात्री माझा नवरा आला होता, घर वाजवलं पण आम्ही घर काही उघडलं नाही, कारण त्याच्या डोक्यावर खून सवार आहे. मग त्यांनी बघितलं चिकोर्डीमध्ये की बा कुठं लॉज आहे, 4-5 लॉज होते, त्या लॉजवर रेड मारली, मग इथंच कुठतरी असणार. त्यावेळी ते एका लॉजवर तो त्यांना दिसला. त्या लॉजवर तिथं दिसल्यानंतर त्याच्या थैलीमध्ये एक कोयता, रक्तान माखलेला कोयता, आणि त्या सांगितलं होतं आज मी माझ्या पत्नीला वाचवणार, म्हणजे वाचवणार म्हणजे मारणारच, जागेवर तिचे कुटके करून टाकणार होतो. माझा जर पोलीसवाले गेले आणि 24-36 घंट्याच्या आत कोणी पकडले, याच्यात पकडले गेले बसवराज बुकनट्टी वय वर्ष 30, आणि त्याच्यानंतर विठ्ठल बुकनट्टी वय वर्ष 28, कारण हा सह आरोपी झालाच. आणि भावकीचा काटा काढा चालली राग, त्याच्यामुळे यांनी तिथं पकडलं. पकडल्यानंतर ह्या दोघांना 302च्या कलमाखाली अटक केली. आता हे 20-25 वर्ष कसेच सुटत नाही. आणि बघून घ्या, एक काय फक्त नुसतं बाईच्या नादानं, आणि एक आहे भावकीत जसं भावकीत जसे लफडे करसाल तसा तुमचा अंत होणार आहे. या ठिकाणी 3 कुटुंब उद्ध्वस्त झालेत, लक्षात ठेवा मित्रांनो. बसवराज तर गेलाच, मानतेचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, ते एकुलतं एकच होतं, त्याचं कुटुंब संपून गेलं. आणि विठ्ठल बुकनट्टी हा 28 वर्षाचा, हा पण गेला. म्हणजे इथं 3 तरुण, आणि जी मेन बाई याला कारणीभूत जी बाई आहे ती बाई आजही निसती फिरते. आज तो काय मानतेच गेला, उद्या श्रीतेज येईल, का काम तेज येईल, एखादा कोणी कोणी येणारच, तिला भेटणारच, आणि तिचं काम धंदा ती चालू ठेवणार आहे. कारण ह्या वासनांत बाईच्या नादी लाग जाऊ नका. कारण एक लक्षात ठेवा, तुमच्या भावकीतली कोणतीही बाई असो तिच्या नादी लागू नका.
तुम्हाला बाजू प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक ठिकाणी वेश्या व्यवसाय सर्रास सुरू आहे. तिथं जा, 400, 500, 1000, 2000 रुपये गेले चालेल, पुन्हा तुम्ही तिथं जाणार नाही. कारण तुम्ही असाल 2 मिनिटाच्या आतच कार्यक्रम गेले पैसे, एक 300-500 रुपये रोजानं जावं लागतं आणि इथं काय 2 मिनिटात गेली, तुम्ही पुन्हा ह्या नादाला लागणार नाही. कारण की तुम्ही जर एकदा तिथं 1000-500 गमावली, तुम्ही म्हणणार मला 1000-500 गमावण्यासाठी मला 2 दिवस काम करावं लागले. आणि हेच जर तुम्हाला फुकट दिसतंय म्हणून उरावर घ्यायचं नसतं मित्रांनो, कारण याच्यात कुठेतरी क्राईम लपेल असतो, कुठेतरी याच्यात दगा फाटका होणार असतो आणि माणूस याच्यात जाणारच असतो. याच्यातून असंच कुटुंब उद्ध्वस्त झाले. या उद्ध्वस्त कुटुंबाची उद्ध्वस्त कहाणी, कारण फक्त बाईनं बाटली आणि बाईनं त्याचा धिंगाणा घेतला. याला शेवटलं म्हणावं लागल, नवरा बाटलीवर आणि बायको भावकीवर, सगळंच संपलं. मित्रांनो, जर स्टोरी आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि आपलं कलियुगाचा वारा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.